आगरी युवक संघटनेतर्फे भूमिपुत्र पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या वडिलोपार्जित कुल कायद्याच्या जमिनीवर बेकायदेशीर कब्जा, खरफुटी जंगलावर अनधिकृत माती भराव करून नष्ट करणे, शेतात जाण्यास मज्जाव करणे, ठामप्पाचा कचरा शेतात डम्पिंग करून शेती व कंदळवन नष्ट करणे अशा विविध मागण्यांसाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आज करण्यात आले. दिवा येथील ग्रामस्थ यांनी लता गोयल, आदित्य गोयल, धर्मेंद्रकुमार गोयल हे गुंड आणून गावातील जागा ही ताब्यात घेत आहेत. तसेच मूळ मालकाचा सातबारा उतरवून त्या ठिकाणी स्वतःचा सातबारा तयार करत आहेत. तसेच लता गोयल, आदित्य गोयल, प्रवीण पाटील, कुणाल म्हात्रे, संदीप भोईर यांनी पालिका अधिकारी यांच्याशी संगनमत करून गणेश पाटील यांचे राहते घर जमीनदोस्त केले असल्याचे गणेश पाटील व गोविंद भगत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
विशेष मागण्या अशा आहेत का या हुसन मुल्लाचं ज्या ठिकाणी सावकारी लागलं आहे त्या सावकारीच्या अगोदरपासून आमची तिथे भूमिपुत्रांची कुलं आहेत. 1957 साली कुल कायदा आला आणि कुल कायद्याचा जनक आमचा वंशज, आमचा वारसदार नारायण नागो पाटील हे होते. त्यांनी तिथे आंदोलन केलं आणि कुल कायदा 1 एप्रिल 1957ला भारतभर लागू झालेला आहे. कुलांचे हक्क तिथे साबित करण्यात आले आणि सावकार बरखास्त झालेले असताना हा हुसन मुल्ला सावकार राहिला कसा? त्यानंतर 30 मार्च 1957ला ही संपूर्ण जागा 500-600 एकर जागा दिवा साब्यामधली कलेक्टरने, त्यावेळच्या कलेक्टरने सॉल्ट डिपार्टमेंटकडे वर्ग केलेली. मग सॉल्ट डिपार्टमेंटची वर्ग केलेली जागा ही हुसन मुल्लाच्या नावावर झाली कशी? सॉल्ट डिपार्टमेंट याच्यात कोणत्या प्रकारची भूमिका घेत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा ही जमीन हुसन मुल्लाच्या नावावर केली, परंतु आमचे कुल हटवण्याचा अधिकार कोणालाही नाही. कुल तिथले भूमिपुत्र आहेत आणि हे जे कुत्रे आलेले आहेत, गोयल कुत्रा म्हणा तो हुसन मुल्ला म्हणा, यांचा कोणताही तिथे अधिकार नसताना आमच्या कुल नष्ट केलेली जात आहेत. आणि आज ह्या ठिकाणचं स्थानिक प्रशासन, ह्या महाराष्ट्र राज्याचं सरकार, त्याच्यातले काही मंत्री त्या जागेमध्ये हस्तक्षेप करून आम्हाला नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या भूमिपुत्राचं घर तिथे बांधण्यात आलेलं आहे. आमच्या भूमिपुत्राचं मालमत्ता कर भरलेलं घर तोडण्यात आलं तर एकाला घरात जाऊ देत नाहीत. तिथे असलेला तलाव, गणपती विसर्जन घाट, दुर्गा विसर्जन घाट, छटपूजा घाट हे सर्व घाट बंद केलेले आहेत. तिथले हनुमान मंदिर आणि गणेश मंदिर हे ह्या लोकांनी बंद केलेले आहेत. बरं, ही दादागिरी काय? आणि ह्या ठिकाणचं तहसीलदार तो स्वतः 9 तारखेला तिथे येतोय पाहणी करण्यासाठी, हे गुंड त्यांनाही जाऊ देत नाहीत. मग हा तहसीलदार काय कामाचा?
याच्याकडे अधिकार आहेत. यांनी तिथे आम्ही सांगितलं पोलीस स्टेशनला जाऊन यांची कंप्लेंट करा, तुम्हालाही आतमध्ये जाऊ देत नाही.
तुमची काय मागणी काय?
मागणी आमची स्पष्ट आहे की आमचे कुलांचे हक्क आम्हाला द्यावेत. ती जमीन आमच्या मालकीची आहे आणि काही मालकी हक्काच्या जमिनीसुद्धा या गोयलने लाटलेल्या आहेत, ज्या जागेचा हुसन मुल्लाचा संबंध नाही. 111 सर्वे नंबर 114 ते 131 हे आमच्या मालकी हक्काचे आहेत आणि माझ्या एक सातबारा 126, 27 आणि 28 हे माझ्या मालकी हक्काचे आहेत. त्या मालकी हक्काची दलाली करण्यासाठी या गोयलने 2.5 एकर जागा आमचे नगरसेवक दिव्याचे शैलेश मनोहर पाटील याला 2.5 एकर जागा समझोता करण्यासाठी दिलेली आहे. ते आमच्याकडे पेपर आलेत. बरं, हे काय, हा प्रकार काय आहे? गोयलने अशा बऱ्याच ठिकाणी मध्यस्थी केल्यात. गणेश पाटीलचं कुल आहे त्या ठिकाणी दुसरा कुल चढवलेला आहे. गोविंद भगतचे कुल आहे त्या ठिकाणी दुसरा एकर आहे, बिल्डरला दिल्यात त्या ठिकाणी चाली वगैरे बांधून झाल्यात. पालिकेकडे आम्ही तक्रार केली का हे अनधिकृत बांधकाम आमच्या ह्याच्यात चाललंय. मग त्यांनी गद्दे नावाचा तिथे सहाय्यक उपायुक्त होता.
अक्षय गुडदे आणि सचिन बोरसे
हां, ह्या लोकांनी मला सातबारा मागतात. अरे म्हटलं, अनधिकृत बांधकाम आहे, तुम्हाला सातबाराशी काय देणे घेणे, तुम्ही ते उद्ध्वस्त करा. मग जर का आमच्या गणेश पाटलांचा अनधिकृत बांध समजून त्याचं अनधिकृत बांधकाम आहे म्हणून तोडलं, मग ज्या कुणाल म्हात्रे त्याचं अनधिकृत घर चालू आहे पडल्या गावामध्ये, ते का तोडत नाही तुम्ही? या प्रवीण पाटीलची मिसेस उर्मिला पाटील ही इथे प्रांत अधिकारी आहे, उपविभाग अधिकारी आहे, दंडाधिकारी आहे. मग ती तिच्या नवऱ्यासाठी काम करते का इथे? जिल्हाधिकारी झोपलेत काय? जिल्हाधिकाऱ्यांनी याची दक्षता घ्यावी शिंगाडे साहेबांनी आणि यांच्यावर कारवाई करावी, यांना सर्वांना आतमध्ये टाकावं.
आणि 6 ऑगस्ट रोजी माझा घर अनधिकृत आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई केली. एक साईडला कारवाई चालू असताना दुसरीकडे बिल्डरची माणसं त्याच जमिनीला पत्र्याचं कुंपण टाकून बेकायदेशीरपणे ती जमीन ताब्यात घेण्याचं काम करत होते. आणि तिथे पोलीस प्रशासन, महसूल विभाग, कांजलवान आणि कॉर्पोरेशन हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी तिथे असताना त्यांच्या देखरेखीत माझी जमीन जी माझ्या मालकीची आहे, माझ्या सातबाऱ्याची आहे, जिथं मी टॅक्स, लाईट बिल, पाणी बिल सर्व भरतोय, माझा मंदिर आहे, तिथे माझी जी काही घरं होती ती उद्ध्वस्त करण्यात आली, जो हॉल होते ते उद्ध्वस्त करण्यात आले आणि बेकायदेशीर पद्धतीने त्याला ताबा देण्यात आला. म्हणजे आज या अधिकारीच गुंडांची कामं करायला लागल्यात का? पोलीस प्रशासनाला घेऊन बेकायदेशीरपणे लोकांची घरं तोडून बिल्डरांना बेकायदेशीरपणे ज्या जमिनी बिल्डरच्या नाहीत त्या जमिनी देण्याची कामं करतायत. अक्षय गुडदेला विचारलं की बाबा तू नोटीस दिली नाही, तर त्यांनी सरळ सांगितलं की आपलं अनधिकृत काम आहे, त्याला मी नोटीस द्यायची गरज. अशा प्रकारे जे हे बोलत होता तो, पण तिथे अनेक हजारो बेकायदेशीर कामं आहेत. आणि मुंब्रा दिवा जर तुम्ही बघितला तर 95% हा अनलिगल बांधकामांचा गाव आहे. आणि ह्या सर्व गोष्टी सोडून 10 माल्याचे 12 माल्याचे टावर सोडून याला माझा एक शेतघरच दिसला का, जो मी शेतामध्ये बांधलेला होता. आज 10 एकर जमीन आहे, म्हणजे एक घर तर बांधण्याचा मला अधिकार आहे त्याची देखरेख करण्यासाठी. माझी आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, त्याची देखभाल करण्यासाठी मंदिर आहे, तिथे काही कर्मचारी ठेवण्यासाठी.
गणेश दादा, त्याच ठिकाणी
तुमच्याच जागेवर करण्यात आली आहे का?
जी बेकायदेशीर डम्पिंग चालू केलेली आहे, आज 6 ऑगस्टला कारवाई केल्यापासून जो रस्ता बंद केलेला होता तो मनीष जोशी जो डेप्युटी कमिशनर आहे ठाणे महानगरपालिकेचा, याला हाताशी धरून या लोकांनी कचऱ्याची डम्पिंग चालू केली आणि कचऱ्याची डम्पिंग चालू करण्याच्या नावावरती तिथे मुरुम भरणी केली जात आहे आणि बिल्डरला जागा लेवल करून देण्याची कामं या अधिकारी करत आहेत. जो मुंब्रा पोलीस स्टेशनचा सिनियर आहे त्याला जर कंप्लेंट करायला गेलो तर तो कंप्लेंट न घेताना ज्या कंप्लेंटर आहे त्यांना धमकवण्याची कामं करतो. आणि जे काही बेकायदेशीर कामं आहेत याच्यामध्ये जेवढा बिल्डर सहभागी आहे तेवढाच तिथला प्रशासन पण सहभागी आहे, राजकीय लोक पण त्याच्यामध्ये आहेत. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो काय बेकायदेशीर कामं चालू आहेत ज्यात अधिकारी आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी श्रीकांत शिंदे हा त्या बिल्डरांचा पार्टनर असल्यामुळे कोणत्याही कायदेशीर आणि अधिकारी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आणि तिथले जमीन मालक आहेत त्यांना सहकार्य करत नाही. आणि माझी 10 एकर जमीन असून त्याला 150 ते 200 एकरमध्ये जो काय प्रोजेक्ट टाकायचा आहे त्या प्रोजेक्टमुळे ही लोक बेकायदेशीर कामं करतायत. आणि जो मुक्ता बिल्डर आहे त्याची मिसेस उर्मिला प्रवीण पाटील ही ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी प्रांत अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आणि अशा जर बिल्डरची बायकोच जर प्रांत अधिकारी असेल तर शेतकऱ्यांना न्याय भेटेल कुठून?